विठ्ठला रिंगण निघाली, खेळ फुगडीचा, खेळ फुगडीचा.
madha मतदारसंघ कायम राजकारणाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये चर्चेत ठरलेला दिसून येतो. मात्र विकासाच्या बाबतीत madha तालुक्यामध्ये अधोगती दिसून आलेली आहे. येथील महिला, तरुण तसेच हजारो बेरोजगार तरुणांच्या हाताला काम व त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आपण कायम प्रयत्न करणार असल्याचं मत विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी व्यक्त केलं. अभिजित पाटलांच्या पुढाकारानं madha तालुक्यातील उंदरगाव येथे नागपंचमी व रक्षाबंधनानिमित्त खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजितआबा पाटील यांनी madha तालुक्यात madha तालुक्यातील अनेक गावांमध्ये आपला जनसंपर्क वाढवण्यामध्ये जंगजंग बांधला असून अभिजित पाटील हे गावोगावी मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम घेत अभिजित पाटील आपला संपर्क वाढवत असताना दिसत आहेत. याच अनुषंगानं विठ्ठल प्रतिष्ठान आयोजित नागपंचमी व रक्षाबंधनानिमित्त अभिजित आबा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उंदरगाव येथील अभिजित पाटील यांच्या सहकार्याने उत्कृष्ट कार्यक्रमाचं नियोजन केले होते. सुप्रसिद्ध निवेदिका मोनिका जाजू यांच्या उत्कृष्ट संयोजनातून दैनंदिन जीवनातून व्यस्त असलेल्या महिलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचा हेतू सफल झाला आहे. महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांना हे आनंदाचे क्षण व्यसता यावे या अनुषंगानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भाऊसाहेब महाडिक देशमुख, ऋषिकेश काका तांबिले, उपसरपंच समाधान मस्के, संजय बापू तांबिले, आबासाहेब साठे, नंदकिशोर आरे, मगन नाईक नवरे, सुधीर लवटे, सूरज कांबळे, वायजी भोसले, ग्रामपंचायत सदस्य केवळ अमोल धर्मे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
रा राधेकृष्णाच्या डोईवरी दह्या दुधाचा माठ. नेताजी पाटलांचं नाव घेते आबासाहेबासाठी खास.